Santosh Kanade maths and reasoning आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो बघा, पोलीस भरती जी आहे 2024, तर पोलीस भरती 2024चं जी मैदानी चाचणी फिजिकल आहे त्याची बऱ्याचशा जिल्ह्यांची म्हणजे सोलापूर SRPFचं जे आहे त्याचं डेट जाहीर झालेली मैदानी चाचणी ती असणार आहे 6 जूनपासून. बाकीच्या SRPFची सुद्धा 6 जूनपासूनच असेल हे लक्ष ठेवायचं आहे. म्हणजे सगळ्यात पहिले SRPFचं होणार आहे, त्यानंतर पोलीस भरती कॉन्स्टेबलचं होईल मैदान चाचणी, आणि नंतर मग काय होईल तुमची लेखी परीक्षा. लेखी परीक्षा ही जुलैच्या दरम्यान होईल, जुलै किंवा ऑगस्टमध्ये होईल तुमची एक्झाम. त्या हिशोबानं त्या दृष्टीनं आपल्याला अभ्यास करायचा मित्रांनो, कारण की यावर्षी आपण जर बघितलं असेल तर 17,000 फॉर्म आहे टोटल, सॉरी 17,000 व्हॅकन्सी आहे. 17,000 व्हॅकन्सीसाठी जवळपास 15 लाख फॉर्म आलेले आहेत. ओके, तर 15 लाखमध्ये आपल्याला टिकायचं आहे, है ना. कॉम्पिटिशन भरपूर आहे, है ना. त्या हिशोबाने आपल्याला तयारी करायची आहे, कारण की तुम्ही बघितलं असेल बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं ग्राउंड हे चांगलं असतं, लेखीमध्ये कमी मार्क्स असतात, किंवा लेखी चांगलं असतं, ग्राउंडमध्ये कमी असतं. तर दोन्ही ठिकाणी आपल्याला व्यवस्थित अभ्यास करायचा आहे, दोन्ही ठिकाणी आपल्याला चालायचं आहे. ओके, त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांना एक सांगायचं आहे की अभ्यास करा, यश आपलंच आहे. जो विद्यार्थी मेहनत घेईल, प्रॉपर अभ्यास करेल, स्टडी करेल, त्याला 100% यश मिळेल. ओके, तुम्हाला तर माहीतच आहे, है ना. आणि म्हणजे डिमोटिवेट होऊ नका, नाहीतर बरेचसे विद्यार्थी असतात की बाबा एवढे फॉर्म आलेले आहेत सर, मग आमचं कसं होईल. तसं करू नका. आपले आपले 100% देणं काम आपलं, अभ्यास करा प्रॉपर वे, सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. ओके, आणि आपण YT सेशनवरती सुद्धा PYQ series एक चालू करणार आहे पोलीस भरतीची, तीसुद्धा तुम्हाला अटेंड करायची आहे. टायमिंग मला इव्हिनिंगला 7 वाजता असणार आहे, त्याही दृष्टीने आपल्याला तुम्हाला तयारी करायची. ओके, काही अडचण असेल, प्रश्न असेल तुमचे तर नक्कीच विचारा. येस, मैदानी चाचणी जी असणार आहे लक्ष द्या, ती 6 जूनपासून असणार आहे, म्हणजे सोलापूरचं आलेलं आहे, म्हणजे बाकीच्या SRPFची सुद्धा डेट जाहीर लवकरच होईल, है ना, हे लक्ष ठेवायचं आहे. त्यानंतर ओके, येस, ही नवीन अपडेट होती विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि रोज संध्याकाळी यूट्यूब आणि बाकीच्या मुलांना सुद्धा. Thank you everyone.